वढेरा गडकरी यांच्यानंतर मुकेश अंबानी केजरीवालांचं लक्ष. रिलायन्समुळे देशाला पंचेचाळीस हजार कोटींचं नुकसान झाल्याचा आरोप. वाढीव गॅस सिलेंडर संदर्भात राज्य मंत्रिमंडळाची बैठक कोणत्याही निर्णयाविना आटोपली. मनविसेचा राजेश टोपे यांच्या कॉमर्स कॉलेजवर मोर्चा, कॉलेज अनधिकृत असल्याचा मनविसेचा आरोप. भंडारदऱ्यातील पाणी जायकवाडीत दाखल, मात्र अडीच टीएमसी ऐवजी एक टीएमसी पाणी धरणात पोहोचल्याचं उघड. रॉबर्ट वढेरा आणि नितीन गडकरी यांच्याबाबत खुलासा केल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी आज मुकेश अंबानी आणि काँग्रेसच्या संबंधांबाबत गौप्यस्फोट केला. अंबानींच्या रिलायन्समुळे देशाला पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा आरोप केजरीवाल यांनी केलाय. तर रिलायन्सला विरोध करणाऱ्या मणिशंकर अय्यर, जयपाल रेड्डी यांना काँग्रेसनंच हटवल्याचं केजरीवाल म्हणालेत. दरम्यान अरविंद केजरीवाल यांच्या पत्रकार परिषदेत धक्काबुक्की झाली. जगदीश शर्मा नावाच्या काँग्रेस कार्यकर्त्यानं पत्रकार परिषदेत गोंधळ घातला आणि टीम केजरीवाल यांच्यावर चप्पल फेकण्याचा प्रयत्न केला. वाढीव गॅस सिलेंडर संदर्भात आज झालेली राज्य मंत्रिमंडळाची बैठक कोणत्याही निर्णयाविना संपली. या बैठकीत वाढीव गॅस सिलेंडरबाबत फक्त चर्चा झाली, मात्र कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री राजेश टोपे यांच्या कॉमर्स कॉलेजवर आज मनसेच्या विद्यार्थी सेनेनं मोर्चा काढला. टोपे यांच्या मत्स्योदरी संस्थेच्या माध्यमातून हे कॉलेज सुरू आहे. टोपेंचं कॉलेज अनधिकृत असल्याची तक्रार मनविसेनं मुंबई विद्यापीठाकडे केली होती, मात्र तरीही कोणतीही कारवाई न झाल्यानं हा मोर्चा काढण्यात आला. औरंगाबादकरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी भंडारदरा आणि निळवंडे धरणातून सोडण्यात आलेलं अडीच टीएमसी पाणी आज जायकवाडी धरणात पोहोचलं. पण अडीच टीएमसी पाणी सोडलेलं असतानाही जायकवाडीत मात्र प्रत्यक्षात एक टीएमसी पाणीच पोहोचलं आहे. जायकवाडीला नऊ टीएमसी पाणी सोडण्याची मागणी मराठवाड्यानं केली होती, पण सरकारनं अडीच टीएमसी पाणी प्रत्यक्षात सोडण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यातील दीड टीएमसी पाणी नगरमध्येच मुरल्याचं आता उघड झालंय.